कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा तालुक्यात दिव्यांग बांधवांसाठी मोठी संधी. 7 सप्टेंबरला भव्य मार्गदर्शन मेळावा, नवनिर्वाचित कमिटी जाहीर. म्हसळा. दिव्यांग बांधवांच्या हक्कांसाठी व समस्यांवर तोडगा काढण्यासाठी म्हसळा तालुक्यात एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आले आहे. महाड पंचायत समितीच्या दिव्यांग कक्षात 17 ऑगस्ट 2025 रोजी संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री फैज उमर हुरजुक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत एकमताने म्हसळा तालुक्यातील दिव्यांग मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीत सचिव सबा वारोसे, सहसचिव मोहसिन दरेखान, खजिनदार इम्रान सावंत, सहखजिनदार सुनील जंगम तसेच सदस्य मंजुषा साबळे व सर्जय राक्षे उपस्थित होते. तसेच तालुक्यातील दिव्यांग बांधव तमीम जमादार, उत्तम शिंदे, शहेबाज भालदार व फैसल अष्टीकर यांनी आपल्या विविध अडचणी व मागण्या मांडल्या. सर्वानुमते ठरले की रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता म्हसळा ग्रामीण रुग्णालयात श्री फैज हुरजुक यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांग मार्गदर्शन मेळावा होणार आहे. या मेळाव्यात दिव्यांग बांधवांना विविध शासकीय योजनांची माहिती, हक्क, मार्गदर्शन व सहाय्य मिळणार आहे. या बैठकीतच तालुक्यातील नवनिर्वाचित दिव्यांग कमिटी जाहीर झाली. अध्यक्ष तमीम जमादार, कार्याध्यक्ष शहेबाज भालदार, उपाध्यक्ष फैसल अष्टीकर, सचिव उत्तम शिंदे, सहसचिव अब्दुल कवी म्हसळाई. नवीन तालुका अध्यक्ष तमीम जमादार यांनी भावनिक आवाहन करत म्हटले की म्हसळा तालुक्यातील प्रत्येक दिव्यांग बांधवाने या मेळाव्यास अवश्य उपस्थित राहून आपला हक्काचा आवाज बुलंद करावा. KK news.